नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका खूपच लोकप्रिय ठरल्या आहेत. त्यातीलच लोकप्रिय मालिका म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली ही आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट पाहायला मिळत आहेत, परंतु या ट्विस्टमध्ये काहीच रंजक वळण आपल्याला दिसून येत नाही आणि जानकी ही बोलायचं काम करते व आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाही. त्यामुळे जानकीवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. जानकी ही बोलबचनाचे काम करत आहे व कार्यक्रम तर ऐश्वर्याच करत आहे. तर जानकी मालिकेत कधी कधी ओव्हर ॲक्टिंग करताना दिसत आहे. ही मालिका प्रेक्षकांना बघवतच नाही. जानकीला ताबडतोब मालिकेतून काढून टाका, तिची जागा दुसरी अभिनेत्री घेतली असती तर तिने खूप छान अभिनय केला असता. तर काहींनी ही मालिका ताबडतोब बंद करा असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.